वेटरला अडकवत घडवलं नकली नोटांचं कांड. म्हणाला, 5000 घे अन दारू आण. वाईन शॉपवाल्याला संशय आला आणि उघडकीस आली घटना. 3 आरोपी मेहकर पोलिसांच्या ताब्यात. जिल्ह्यात नकली नोटांचं रॅकेट. मेहकर शहरातून धक्कादायक बातमी समोर आली. जिल्ह्यामध्ये नकली नोटांचे एखादे रॅकेट तर सक्रिय नाही ना, असा प्रश्न आता ऐरणीवर आलाय. पोलिसांनाही त्या दृष्टीनं प्रयत्न करावा लागणार आहे. काल 25 जुलैच्या रात्री अग्रवाल वाईन शॉप येथे एक जण 5000 रुपये घेऊन दारू घेण्यासाठी आला. वाईन शॉप मालकाला 500 रुपयांच्या नोटा पाहून थोडा संशय आला. त्यामुळे त्या नोटा त्यांच्या मालकीच्या अग्रवाल पेट्रोल पंपावरील नोटा मोजण्याच्या मशीनमध्ये चेक केल्या असता नोटा नकली असल्याचं समोर आलं. मेहकर पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीनं दारू खरेदीला आलेल्या आरोपीला ताब्यात घेतलं. त्याच्या चौकशीतून आणखी दोघांची नावं निष्पन्न झाली. आतापर्यंत मेहकर पोलिसांनी 3 आरोपींना जेरबंद केलंय. प्रकरण अतिशय गुंतागुंतीचं असल्याचं या प्रकरणात आरोपींची संख्या वाढण्याची शक्यता आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दारू खरेदीसाठी मेहकर येथील अग्रवाल वाईन शॉपीवर 5000 रुपये घेऊन आलेल्या आरोपीचे नाव सोहम खेत्रे, राहणार पिंपरी सरहद, तालुका मेहकर असं आहे. सोहम डोणगाव येथील जगदीश पांडव यांच्या हॉटेलमध्ये कामाला असतो. जगदीश पांडव यानं त्याचा मित्र गजानन मुळे, राहणार डोणगाव याच्याकडून 5000 रुपये उसने घेतले होते. तेच पैसे हॉटेल मालक जगदीश पांडव यानं सोहम खेत्रे याच्याकडे देऊन त्याला मेहकर येथून दारू आणायला सांगितली होती. त्यामुळं या प्रकरणातील मुख्य आरोपी हा गजानन मुळे असल्यानं त्याला पोलिसांनी अटक केली. हॉटेल मालक जगदीश पांडव यालाही अटक करण्यात आली आहे. आरोपींची संख्या वाढणार कारण दरम्यान या प्रकरणात आरोपींची संख्या वाढण्याची दाट शक्यता आहे. कारण हॉटेल मालकाला 5000 रुपये उसने देणारा मुख्य आरोपी गजानन मुळे हा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर गंभीर स्वरूपाचे 32 गुन्हे दाखल आहेत. आपण नकली नोटा जगदीश पांडव याला देत असल्याचं त्याला माहीत होतं. दरम्यान गजानन मुळे यानं हे पैसे कुठून घेतले याची माहिती पोलिसांना दिली. त्यामुळे आता चौथा आरोपी देखील गजाआड करण्याच्या दृष्टीनं पोलीस पावले उचलत आहेत.